कसं बरोबर आलं ना, बोलवल्याबरोबर Desiree आलं. गवती चहा खाते ना ताजा ताजा. ते पावसाळ्यात काय मस्त झालं ना गवती चहा. तू सकाळी नाही आलं म्हणून मी तुला बोलवलं मग मी वरनं. आलं की नाही बरोबर तू? आणि दुर्वा पण खा, पावसाळ्यात छान छान वाटतं ना खायला, हो की नाही? Desireeला आवडतं ना मग पावसाळ्यात. मस्त झाले सगळं ताजं ताजं. तुला देऊ का मी छान छान? हे बघ, हे बघ Desiree, हे बघ, हे बघ, हे घे, हे बघ, हे ताजं आहे, ताजं आहे. हां खा. अजून देऊ? हे बघ, कुठे गेलो? हां हे घे, हे घे. छान आहे ना? खा खा. Alba पण आले बघ. Alba तू काय करतोय तिकडे? Alba तिकडे काय करतोय? हे घे Desiree, अजून घे, हे घे, हे धर, हे धर, हे धर, हे घे. दुर्वा पण छान आल्यात ना ताज्या. परवा पाऊस पडला तर काय मस्त झाली सगळी झाडं. Desireeला आवडतं सगळं, Albaला पण आवडतं, हो की नाही Alba? Alba, होय Alba. Desiree तुला वरचा दाखवू का? वरचा गवती चहा दाखवू का तुला? असे छान. हे बघ, हे बघ, हे बघ, हां हे बघ.